बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
डीकेटीईच्या विद्यार्थ्यांचा इटली येथे इटालियन टेक्नॉलॉजी अवॉर्डने सन्मान. इचलकरंजीतील डीकेटीईचे कामाक्षी सुंदरम, भाग्यश्री खाडे, शुभम हुल्ले आणि गौरव मर्दा या विद्यार्थ्यांना त्यांनी केलेल्या इटालियन टेक्नॉलॉजीवरील संशोधनासाठी the Association of Italian Textile Machinery Manufacturers ASIMET, Italian Ministry of Economic Development आणि इटालियन ट्रेड एजन्सी यांच्या संयुक्त विद्यमाने इटालियन टेक्स्टाईल टेक्नॉलॉजी दोन हजार चोवीस या अवॉर्डने इटली येथे गौरवण्यात आलं आहे. डीकेटीईच्या टेक्स्टाईल विभागामध्ये कार्यरत असणारे डॉक्टर पी बी मलकाने व डॉक्टर ए जे ढवळे समन्वयक म्हणून इटली येथे विद्यार्थ्यांसोबत गेले होते. बी टेक टेक्स्टाईलच्या गौरव मर्दा विद्यार्थ्याने डॉक्टर एस एन जावळे यांच्या मार्गदर्शनाखाली Effect of Types of Pipe Yarn व Pipe Height in Terry Towel Fabric Manufacturing, तर कामाक्षी सुंदरम या विद्यार्थ्याने डॉक्टर मंजुनाथ बुर्जी यांच्या मार्गदर्शनाखाली Development of Natural Thermal Insulation Material Using Hemp Fibre या विषयावर प्रकल्प पूर्ण केला. शुभम हुल्ले या विद्यार्थ्याने डॉक्टर पी एम काटकर यांच्या मार्गदर्शनाखालील Studies on Jute Biodung Biocomposite व भाग्यश्री खाडे या विद्यार्थिनीने डॉक्टर अश्विनी रायबागी यांच्या मार्गदर्शनाखाली Design and Development of Sustainable and Hygienic Sanitary Napkin for Water Hyacinth या विषयावर प्रकल्प पूर्ण केला. या नाविन्यपूर्ण संशोधनात्मक प्रकल्पासाठी विद्यार्थ्यांची इटली येथे पुरस्कारासाठी निवड झाली. त्यामुळे डीकेटीईच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक कालावधीमध्ये परदेशी अभ्यास दौरा करण्याची संधी प्राप्त झाली. इटली येथे आयोजित पुरस्कार सोहळ्यामध्ये डीकेटीईच्या विद्यार्थ्यांना इटालियन ट्रेड एजन्सीच्या चियारा ट्रोसी यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. यशस्वी विद्यार्थ्यांचे डीकेटीई संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे, सचिव डॉक्टर सपना आवाडे, कार्यकारी संचालक रवी आवाडे व सर्व विश्वस्त संचालिका प्राध्यापक डॉक्टर एल एस आडमुठे, उपसंचालक प्राध्यापक डॉक्टर यू जे पाटील यांनी अभिनंदन केलं. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.